कथेचं नाव वतन की राह में, लेखिका माधवी कुंटे. सगळ्या मोहल्ल्यातली दुकानं बंद झाली. रिटायर्ड मेजर सुखदेव सिंगच्या घराकडे लोकांचा ओघ सुरू झाला. त्यांच्या घराबाहेरच्या लॉनवर लोक हलक्या आवाजात बोलत होते. सगळ्यांच्या मनात चीड दाटून आली होती. संताप आणि द्वेष शब्दांमधून ओसंडत होता. एकदाच काय तो शत्रूचा निकाल लावून टाका ना. आमची मुलं शहीद होत आहेत, भयंकर परिस्थितीशी सामना करत छातीवर गोळ्या झेलत लढतायत. हे सगळं वाया जाता कामा नये, असाच सगळ्यांचा सूर होता. मेजर साहेबांच्या मोठ्या मुलाचा, कॅप्टन विक्रम सिंगचा मृतदेह आज आला होता. पूर्ण सन्मानानिशी त्याला एअरपोर्टहून घेऊन आले होते. गावातले सगळे एक्स आर्मीमॅन एकत्र आले होते. त्यांच्या बायका घरात विक्रमच्या आईजवळ इंद्राजवळ बसल्या होत्या आणि कामिनीच्या, विक्रमच्या बायकोच्या खोलीतही आता ज्यांचे नवरे आर्मीत आहेत अशा बायका बसल्या होत्या. सगळ्यांच्या मनात व्याकुळता दाटली होती. उद्या आपल्यावरही वेळ येऊ शकते ही अस्पष्ट आशंका मनाच्या तळाशी त्या गाडत होत्या. त्या वातावरणात सुन्नपणा आणि शोक भरून राहिला होता. पण त्या शोककळेलाही एक खानदानी रूप होतं. पिढ्यानपिढ्या सिंग कुटुंबातील पुरुष लष्करात अधिकारी होते. युद्ध आणि मृत्यू त्यांनी पचवले होते. ताठ मानेनी जगाला सामोरे गेले होते. विक्रम सारख्या उमद्या मुलाचा अकाली मृत्यू झाला तरी त्यांनी आटोकाट संयम पाळला होता. कामिनीच्या डोळ्यातून मुक्तपणे अश्रू वाहत होते, पण तिने आपल्या दुःखाचं प्रदर्शन नव्हतं मांडलं. इंद्राचा लाडका विक्रम कायमचा निघून गेला होता. त्याच्या लहानपणापासूनच्या अनेक आठवणी दाट धुक्याच्या पडद्यासारख्या तिच्या मनात गच्च भरून राहिल्या होत्या. निशब्दपणे तिच्या डोळ्यातून अश्रू सांडत होते. गीता पठणासाठी त्याने गुरुजींना बोलावलं होतं. ते आले तेव्हा स्वतः मेजर सुखदेव सिंग त्यांना अदबीने आत घेऊन आले. त्यांचा धाकटा मुलगा लेफ्टनंट सूरज त्यांच्याबरोबर होता. विक्रमचा 8 वर्षांचा मुलगा जय आणि धाकटा 6 वर्षांचा मुलगा अर्जुन दोघांनी आपल्या दादाजींचे हात धरले होते. सगळे आप्त कुटुंबीय, स्नेही, शेजारी पठणासाठी एकत्र झाले. धीर गंभीर आवाजात गीता पठण होऊ लागलं. विक्रम गेलेला नाही. देशासाठी त्यांनी देहाचा त्याग केला, पण तो अद्याप माझ्याजवळ आहे, या भावनेने मेजरनी दीर्घ श्वास घेतला. आपल्या दोन्ही नातवंडांच्या डोक्यावरून त्यांनी हात फिरवला. विक्रमचं जिवंत चैतन्यही इथे माझ्याजवळ आहे, त्यांच्या मनात आलं.
तिरंग्यात लपेटलेल्या त्याच्या देहावर पुष्पचक्रांची दाटी झाली. खुद्द मुख्यमंत्री आले. पंतप्रधानांचा संदेश आला. भारत मातेच्या या सुपुत्राचा आम्हाला अभिमान वाटतो. त्यांनी गाजवलेला पराक्रम अद्वितीयच आहे. तेव्हा अभिमानाने मेजर सुखदेव सिंग यांची छाती फुलून आली. लष्करी इतमामाने कॅप्टन विक्रम सिंगला अखेरचा निरोप दिला गेला. जयनी जेव्हा वडिलांना अग्नी दिला तेव्हा मात्र अनेक जणांचा बांध फुटला. विक्रमचे काका कर्नल यश, पहाडासारखा माणूस, त्यांनी सुखदेव सिंगना मिठी मारली. सुखदेवजींचे डोळे भरून आले. त्यांनी यशच्या पाठीवरून हात फिरवला. विक्रमच्या मृत्यूची जखम सारं गाव एखाद्या सन्मान पदकासारखं अंगावर मिरवीत होतं. 12 दिवस माणसांचा ओघ सुखदेवजींकडे लागला होता. दूर गावातून येणाऱ्या मंडळींकडून रिक्षावाले भाडं घेत नव्हते. त्याच्या बंगल्याच्या रस्त्याच्या वळणावर चहाचं दुकान होतं. त्या चहावाल्यानी बंगल्याजवळ आपल्या माणसाला छोटा स्टॉल लावायला सांगितला. विक्रमच्या शोकसमाचाराला येणाऱ्या प्रत्येकाला नीट चहापाणी मिळायला हवं. मेजर साहेबांच्या कुटुंबाला त्रास होता कामा नये. विक्रम सगळ्यांचा लाडकाच होता. गावात त्याचा सगळ्या घरांमध्ये मुक्त संचार असायचा. त्याच्या देखणेपणाची, बुद्धीची त्याला स्वतःला अजिबात जाणीव नव्हती. कामिनीशी त्याचं लग्न ठरलं तेव्हा कित्येक मुली खट्टू झाल्या होत्या. विक्रमचं हसणं, त्याची दमदार चाल, त्याचं मुलांबरोबर क्रिकेट खेळणं, त्याच्या गप्पा, गावातल्या म्हाताऱ्यांची सुद्धा चेष्टा. आत्ताच तर सियाचीनहून परत आला होता. त्याला दिल्लीचा बेस मिळणार होता. तिथे रुजू व्हायच्या आधीच परत बोलावणं आलं. सियाचीनच्या उंचीवरच्या विरळ वातावरणात राहून विक्रमच्या बटालियनला त्या थंड हवेची, बर्फाची, दऱ्याखोऱ्यांची, कड्यांवर चढण्याची सवय झाली होती. तसल्या वातावरणाशी त्यांच्या शरीरांनी जुळवून घेतलं होतं. आता छुपे दुश्मन उंच ठाण्यांवर आरामात ठाण मांडून बसले होते. त्यांच्याजवळ तेज तुफान शस्त्रास्त्र होती. त्या आगीचा सामना करत ठाण्यांपर्यंत पोहोचून ठाणी सर करायची होती. भारतीय सैन्याच्या शौर्याची, उत्कट देशप्रेमाची कसोटी होती. विक्रम ताबडतोब निघाला होता. कामिनी आणि मुलांना घेऊन दिल्लीला जायचा होता. ते रहित झालं होतं. तेव्हा म्हणाला होता, अभी लौट कर आता हूं, फिर चलेंगे, नाराज नहीं होना. त्यांनी कामिनीला म्हटलं. तेव्हा समजूतदारपणे मान हलवताना तिचे डोळे भरून आले. तो परतून आलाच नाही. आला तो त्याचा मृतदेह.
कामिनीला सारखं वाटत होतं, शेवटपर्यंत तो कसा लढला, तो काय बोलला, त्यांनी माझ्यासाठी काही संदेश ठेवलाय का? कुणीतरी जिवंत असेलच ना त्यांच्यापैकी. माझ्या विक्रमला शेवटी पाहिलेला कुणीतरी, त्याच्या खांद्याला खांदा लावून लढलेला, रात्री त्याच्याबरोबर रमचे घुटके घेत त्याच्याबरोबर विक्रम बसला असेल, आठवणी काढल्या असतील, शत्रूला नेस्तनाबूत करण्याची योजना केली असेल, हात हातात घट्ट धरले असतील. कोणीतरी असेल, त्याला भेटायला हवं. विक्रमच्या शेवटच्या श्वासापर्यंतचा लढा ऐकायला हवा. तिने धाकट्या धीराजवळ, सूरजजवळ एक दिवस धीर करून मन मोकळं केलं. सूरज भैया, आप भी कच्छ से वहां चले जाओगे. शायद शायद जंग तो पता नहीं कब तक जारी रहेगी. फिर फिर मैं किसके पास ये बात लेकर जाऊं? ती रडायला लागली. सूरज म्हणाला, भाभी, मैंने पहले से ही जानकारी ली है. मैं आपको और पापा जी को चंडीगढ़ ले चलूंगा. वहां अस्पताल में सुखविंदर का इलाज चल रहा है. उसे मिलने की इजाजत मिली कि चले जाएंगे. सुखविंदर की दोनों टांगे कट गई हैं. भाभीजी, भाभीजी, रडू नका. तुम्ही अश्रू ढाळले तर आम्हाला लढायची उभारी कशी येणार? कामिनीने ओढणीने डोळे पुसले आणि ती आत निघून गेली. भेटायला येणाऱ्या परिचित आप्तस्नेह्यांचा ओघ मंदावला आणि एक दिवस खुद्द सुखदेव कामिनीला म्हणाले, बेटा, कल सुबह हम चंडीगढ़ जा रहे हैं. तिने ओढणी डोक्यावरून घेत म्हटलं, पापाजी, लेकिन मम्मी जी तो बच्चों को लेकर मायके गई हैं, उनके बगैर. सुखदेव सिंग म्हणाले, विक्रम कसा लढला आणि शहीद झाला हे ऐकताना तिला रडू येईल कदाचित. तिथे इस्पितळात बरेचसे सैनिक आहेत. तिथे तिने संयम केला तरी त्रास होईल. तुला माहितीये, तिला एकदा हार्ट अटॅक येऊन गेलाय. कामिनीने न बोलता मान हलवली. कामिनी, सूरज आणि सुखदेव एकदम आलेले बघून सुखविंदर उठायला लागला. त्याला उठायला कष्ट होत होते. सुखदेव स्वतः त्याच्याजवळ जाऊन म्हणाले, बेटा बेटा, उठायची जरूर नाही. तू लवकर बरा हो. मी तुला माझ्या फार्मवर आराम करायला घेऊन जाईन. सुखविंदरनी त्यांना सल्यूट केला. मेजर सुखदेवनेही प्रत्युत्तरादाखल सलाम केला. सूरजने त्यांच्याशी हस्तांदोलन केलं. त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पसरली. मागे कामिनीला पाहून एकाएकी ढग जमून यावेत, सर्रकन अंधार पसरावा तसा त्याचा चेहरा झाला. त्याने हात जोडले. सुखदेव म्हणाले, सुखविंदर बेटा, विक्रम तुमच्या तुकडीचं नेतृत्व करीत होता ना? जी मेजर साहेब. तो शेरासारखा लढला आणि शेरासारखा 5 पंचवीसांना कंठस्नान करून मेला ना?
मेजर साहेब, विक्रम तर सिंहांचा सिंह होता. आम्ही काय परिस्थितीत वर चढलो, ती चौकी कशी सर केली आणि भारतीय कुमक पोचेपर्यंत कशी लढवली, अतुल्य पराक्रम होता तो साहेब. विक्रमला बघूनच आम्हाला स्फुरण येत होतं. मला ती सगळी हकीकत तुझ्या तोंडून ऐकायची आहे बेटा. जी मेजर साहेब. आम्ही निघताना कुणीतरी हत्यारं कमी असल्याची आणि जुनी असल्याची तक्रार केली तेव्हाच विक्रम म्हणाला होता, आपल्याला बुद्धी दिली आहे देवानी. शत्रूची चाल काय असू शकेल याची आपण कल्पना करू शकतो ना? त्याप्रमाणे व्यूह रचू शकतो ना? दोस्तांनो, लक्षात घ्या, मुकाबला करण्याचा कडवेपणा रक्तातून वाहत असेल, शौर्याचा वारसा असेल आणि हिंमत असेल तर जगातलं कोणतंही युद्ध जिंकता येतं. भावाचे ते शब्द ऐकून सूरजच्या अंगावर सरसरून रोमांच उभे राहिले. कामिनीचे सारे प्राण तिच्या कानात गोळा झाले होते. त्या शब्दांच्या माध्यमातून ती विक्रमला पाहत होती. तिला त्याचा आवेश जाणवत होता. सुखविंदर तर जणू त्या युद्धक्षेत्रातच वावरत होता. तो म्हणाला, आमची निवड कठीण कामासाठी झाली होती, पण विक्रम शांत होता. जे ठाणं सर करायचं तिथे शत्रूची स्थिती फार मजबूत होती. ते वरच्या बाजूला होते. त्यांच्याजवळ खायला प्यायला होतं, उबदारपणा राखण्यासाठी कपडे आणि शेकोटी होती, मुख्य म्हणजे भरपूर हत्यारं होती आणि आम्हाला ते अचूक टिपू शकत होते. 15-16 हजार फूट उंचीवर कुठेही झाड झुडूप सुद्धा नव्हतं. बर्फाचे कडेच सर्वत्र पसरलेले होते. आम्हाला हुकूम होता, संध्याकाळी 7 वाजता चढाईला सुरुवात करा, 11 वाजेपर्यंत शिखराला पोचा आणि सकाळी 6 पर्यंत ठाणं सर करा. वर पाकिस्तानी घुसखोर किती होते त्याबद्दल कल्पना नव्हती. मेजर साहेब, मृत्यूच्या जबड्यात शिरायचं होतं हेच खरं. विक्रम सारखा निधडा नेताच आपल्या इतर सहकाऱ्यांमध्ये आग पेटवू शकतो. तो शेवटपर्यंत हसत होता, जणू त्याला त्यात काय कठीण वाटतच नव्हतं. मेजर सुखदेव सिंगांचे डोळे आर्द्र झाले. आपला मुलगा कोणत्या परिस्थितीत होता याची ते कल्पना करू शकत होते. सूरजला तितकीशी कल्पना येऊ शकत नव्हती. सुखदेव स्वतः कुपवाडा पूंछ विभागात लढले होते. रखरखीत बर्फ आणि सरळ उभे कडे, जंगली बकरे सुद्धा चढू शकणार नाहीत अशी स्थिती. मला कल्पना आहे सुखविंदर, तुम्ही मुलं खरंच बहादूर आहात. सर, हा भाग खूप खडतर आहे, पण हे ठाणं मोक्याचं होतं. कुणीतरी पुढे जायला हवं होतं. विक्रमनी बलिदान करायचं ठरवल्यासारखंच त्याचं सगळं वागणं. 75 फूट उभीच्या उभी बर्फाची भिंत, त्यावर ते ठाणं अभेद्य किल्ल्यासारखं उभं.
ऐसी जगह कि जहां परिंदा भी पर न मार सके, हमने कहा भी ऐसा. उस पर विक्रम ने कहा, अरे इथे कावळ्यांशिवाय पक्षी आहेतच कोण? परिंदे जिथे जाऊ शकत नाहीत तिथे जाण्याची आपली जिगर आहे बाबा. मेजर साहेब, कर्नल राजसिंग विक्रमला स्पष्ट म्हणाले होते, ही हाराकिरी आहे विक्रम. ठाणं सर करण्याचे चान्सेस फक्त 15%च आहेत माझ्या मते. मेजर साहेब, विक्रमनी त्यांच्याशी पैज मारली. म्हणाला, ठाणं सर केलं तर काय द्याल? राजसिंग हसत म्हणाले, ब्लॅक लेबलची अख्खी बाटली, जेव्हा जेव्हा मागशील तेव्हा. आणि मी ज्यातून रम पितो तो माझा चांदीचा मग. Colonel Saheb, it's quite a high stake. I am prepared to take risk, Vikram बेफिकिरीने म्हणाला. कामिनीच्या नजरेसमोर सगळं उभं राहिलं. विक्रमची ती सवयच होती. लगी शर्त असं म्हणून तिच्याशी सुद्धा नेहमी पैजा मारायचा आणि त्या दोघांमधले स्टेक्स खूपच वेगळे असायचे. त्या आठवणीने तिची कानशिलं गरम झाली. तिच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. सुखविंदर म्हणाला, आम्हाला त्या बर्फाच्या कड्याखाली हालचाल करणं फक्त रात्रीच शक्य होतं, कारण तेज तिखट रंगाचा बर्फ, वृक्ष वैराण, ना जीव जनावर ना झाड झुडूप, हाडं गोठवणारी थंडी आणि केवळ बर्फ. पण विक्रमनी तिथला नकाशा बारकाईने अभ्यासला होता. एरियल फोटोग्राफ्स पाहिले होते. कुठे कसं चढायचं, कुठे थांबायचं, केव्हा हल्ला करायचा याची काटेकोर आखणी केली होती. इथे कोणत्या शस्त्रांचा मारा अचूक होऊ शकेल ते ठरवून त्यांनी त्याप्रमाणे शस्त्र मागितली होती आणि ती शस्त्र हाताळणाऱ्या शूर सैनिकांची निवड केली होती. मातृभूमीकरता रक्त अर्पण करण्याच्या शपथा सगळ्यांनी एकत्रपणे उच्चारल्या होत्या. मीच एकटा दुर्दैवी हो, मीच एकटा हा असा जगलो. त्या सगळ्यांना परमेश्वराजवळ स्थान मिळालं असेल. मातृभूमीसाठी लढताना मेलेल्यांना परमेश्वराच्या हृदयात स्थान मिळतं ना सर? बोलता बोलता सुखविंदरचा गळा भरून आला. मेजर सुखदेव म्हणाले, नहीं मेरे बच्चे, तुम्हें तो खुदा के साथ इंसानों के दिल में भी जगह है. तुम तो आज भी लड़ रहे हो. सूरज भारावल्यासारखा ऐकत होता. त्याचं पोस्टिंग कच्छमध्ये होतं. याहून अगदी वेगळी परिस्थिती, अगदी वेगळी हवा आणि वेगळ्या अडचणी. सुखविंदर म्हणाला, पहाड चढताना दिवसा आम्ही लहान मोठ्या बर्फाच्या कड्याच्या आश्रयाला दबकून राहायचो. विक्रम सतत त्या इलाक्याचा अभ्यास करत असायचा. रात्री चढताना सुद्धा जीवावर उदार होऊन चढावं लागायचं.
पाकिस्तानी घुसखोर दिवसा झोप काढायचे आणि रात्री त्यांची नजर घारीसारखी फिरत असायची. सर, विक्रमने आखणी केल्याप्रमाणे योग्य जागी शिड्या, दोऱ्या, बर्फ खणायच्या कुऱ्हाडी, आमचं खायचं प्यायचं सामान आणि थोडी शस्त्रसामग्री विमानानं टाकली. आम्हाला अगदी बरोबर दिवशी योग्य जागा मिळाल्यानं त्याआधी 2 दिवस आम्ही काहीच वजन न घेता भराभर चढलो. आणि मग तो उभा कडा यमदूतासारखा समोर उभा राहिला. या प्रचंड भिंतीवर चढायला तिची पाहणी आणि शत्रूच्या हालचालीचा अंदाज यात विक्रमने ती दुपार घालवली. शत्रू कोणत्या बाजूने आमच्या चढाईचा अंदाज बांधू शकतो तो अपेक्षित रस्ता विक्रमने बंद ठेवला. त्यांनी जो रस्ता निवडला तो अतिशय खतरनाक होता. खाली दऱ्या राक्षसिणींसारख्या आ वासून पडल्या होत्या. बर्फाळ वारे आणि वृष्टी चालू होती आणि त्याच्याशी सामना करत विक्रम मार्चिंग सॉन्ग गुणगुणत पुढे चालला होता. मंत्रमुग्धासारखे आम्ही त्याच्या मागे चाललो होतो. आम्ही ती भिंत चढलो आणि आम्हाला बघितल्यावर घुसखोरांनी दोन्ही बाजूंनी तोफांचा हल्ला सुरू केला. त्यांना पाकिस्तानी सैन्याची जबरदस्त मदत होती. काही घुसखोर पूर्व दिशेकडे रिकाम्या ठाण्यावर पळाले. तिथे मशीन गन्स लावून त्यांनी मारा सुरू केला. आम्ही ठाणं काबीज केलं. पण तिथून आम्हाला हुसकवण्यासाठी घुसखोरांना पाकिस्तानी सैन्याची कुमक मिळाल्याने त्यांनी नव्याने हल्ला सुरू केला. भूक, तहान, घर, दार, मुलं, माणसं सगळं सगळं विसरून आम्ही 10-12 तास सतत लढत होतो. विक्रमचा आवेश, त्याचं अचूक लक्ष, त्याच्या बुद्धीची झेप सगळं अपूर्वच सर. त्याला परमवीर चक्रच मिळायला हवं. जखमी झाल्यानंतर सुद्धा तो लढतच होता सर. मरता मरता त्यांनी जी फैर झाडली त्यात 7 पाकिस्तानी ठार केले त्यांनी. तोपर्यंत भारतीय कुमकही येऊन पोचली होती. ते महत्वाचं ठाणं सर झालं होतं. हे पहिलं पाऊल बलिदानाचंच होतं. विक्रमने ते धीरोदात्तपणे स्वीकारलं. आता पुढची हालचाल भारतीय सैन्याला करता येणार होती. शत्रूची रसद तोडण्याच्या दिशेने काम चालू झालं. मेजर साहेब, विक्रम तिथे बर्फात कोसळला तेव्हा सुद्धा एखाद्या देखण्या शूर ग्रीक योद्ध्यासारखा दिसत होता मेजर साहेब. सुखदेव न बोलता पाठमोरे होऊन खिडकीपाशी गेले. त्या शूर माणसाला आपल्या मुलाच्या स्मृती खातर अश्रूंची श्रद्धांजली द्यायचीच होती. पण त्यांचे खांदे हलत होते, हुंदके अनावर होते. सूरज न बोलता त्यांच्याजवळ गेला. त्यांनी त्यांना जवळ घेतलं. सुखविंदरनी कामिनीकडे पाहिलं. ती मुक्तपणे रडत होती. त्यांनी न बोलता कॉटखाली हात केला. तिनं तिथली बॅग उचलली. सुखविंदर म्हणाला, भाभीजी, विक्रमची अमानत.
तिने बॅग उघडली. त्याच्या काही गोष्टी, पत्रांचा जुडगा, तिचे आणि मुलांचे फोटो, कुटुंबाचा फोटो, स्फटिकाचं शिवलिंग आणि कृष्णाची तसबीर, छोटी गीता, एका प्लॅस्टिकच्या पिशवीत त्यांच्या शेतातली माती आणि तो गळ्यात घालत असलेलं लॉकेट, आणि एका पिशवीत होती ब्लॅक लेबलची बाटली आणि एक जुना चांदीचा मग. कामिनी पाहत राहिली. तोपर्यंत मेजर सुखदेव आणि सूरजही आले होते. ते अस्फुटपणे म्हणाले, कर्नल राजसिंग आले होते? हो मेजर साहेब, त्यांनीच हे शर्त हरल्याचं मंजूर केलं. जिंकलेल्या वस्तू घ्यायला विक्रम नाही. त्यांनी या वस्तू त्याच्या स्मृतीला बहाल केल्या आहेत मेजर साहेब.